एका आगीला दुसऱ्या आगीने विझवता येत नाही, हे कार्य केवळ पाणीच करू शकतो. कुणाच्याही वजनावरून कधीच कुणाला काही बोलू नका, कारण त्याचा काहीच नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसता. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणे ही अशिष्टता आहे. प्रत्येक गोष्ट लिहून ठेवत चला. हे गरजेचे नाही की सगळ्याच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. आपल्या घड्याळाला कायम वेळेच्या पाच मिनिटे आधी सेट करा. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. कधीच कुणाला बेकाम समजू नये, कारण बंद घड्याळ सुद्धा दिवसातून दोन वेळा बरोबर वेळ दाखवते. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती ही अहंकाराने सुद्धा तुटतात. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात, म्हणून बोलत चला. स्वतः कमावलेल्या पैशांनी फक्त गरजा पूर्ण होतात, शौक नाही. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्या जवळ आहे उद्या ते नसूही शकते. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही दगड समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनात उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. लोक आपल्या कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरचा सुद्धा न ते नको असेल. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्थ सुद्धा होऊ नका. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी तरी व्यक्ती आयुष्यात असावी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथं चुकूनही वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्याला जिभेची आहे जिला फक्त गोडच आवडते. स्तुती ऐकायची असेल तर संकटाला हरवावं लागेलच. काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागते. नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ती मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहीत जीवनात कशाची गरज पडेल. तारुण्यातील दिवस झोपेत घालवतात त्यांचे म्हातारपणातील दिवस खूप वाईट असतात.
जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं आणि कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. माणसाने जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआप चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. पुस्तकामधील धड्यापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात.